Taloja मध्यवर्ती कारागृहात काम करणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी दोन हजार आठ साली निवासस्थानं बांधण्यात आली. गेल्या दहा वर्षात या निवासस्थानाची ना देखभाल झाली ना दुरुस्ती, त्यामुळे या इमारती धोकादायक बनल्यात. कर्मचारी जीव मुठीत धरून राहत आहेत.
ही आहे Taloja कारागृहातील कर्मचाऱ्यांची वसाहत. यात एकशे छत्तीस घरांपैकी एकशे सोळा घरांमध्ये आजही कर्मचारी राहतात, पण या घरांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. इमारतीच्या भिंतींना तडे गेलेत, छप्पर गळतंय, काही घरांचं छतही कोसळलंय. सांडपाण्याची पाईपलाईन अनेक ठिकाणी बंद आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार पत्रव्यवहार करूनही कुणी दखल घेत नसल्यामुळे काय करावं असा प्रश्न या कर्मचाऱ्यांना पडलाय. शासनाच्या सेवेत असल्यामुळे कारवाईच्या भीतीपोटी त्यांना आपलं दुःख उघडपणे सांगताही येत नाही.
दहा वर्षापूर्वी सुरू झालेल्या Taloja मध्यवर्ती कारागृहातील कर्मचारी आणि अधिकारी वसाहतींची दुरावस्था झालेली आहे. आपण या ठिकाणी सध्या आहोत, Taloja मध्यवर्ती कारागृहाच्या समोर उभे आहोत आणि या Taloja कारागृहामध्ये कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या क्वार्टर्स तसेच घरे आहेत, इमारती आहेत. त्या इमारतींना भेगा पडलेल्या आहेत, त्याचप्रमाणे छप्परही गळकी झालेली आहेत, भिंतीची तर दुरावस्थाच झालेली आहे. विशेष म्हणजे एकशे सोळा कुटुंब इथे आपला जीव मुठीत घेऊन वास्तव्य करताना दिसत आहेत. याबाबत वारंवार सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु अपुरा फंड आणि लाल फितीचा कारभार यामध्ये आपल्या या घरांची दुरुस्ती कधी होईल याकडे आजही येथील कर्मचारी आणि अधिकारी डोळे लावून वाट पाहत आहे.
झी हेल्पलाईननं या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाकडे विचारणा केली आहे. निधी उपलब्ध नसल्यानं या घरांची दुरुस्ती रखडल्याचं उत्तर त्यांनी दिलं.
त्यांचा जो मेन मुद्दा आहे तो ह्याचा आहे, तर प्लास्टर आणि गळतीचा. तर आमच्याकडे आता तेवढे फंड बांधकाम विभागाने अवेलेबल होत नाही. तर आमची एक विनंती राहील की त्यांच्या कारागृह विभागामार्फत ते त्यांनी उपलब्ध करून द्यावे.
सरकारी घरं आणि सरकारी नोकरी, आवाज उठवला तर कारवाईची भीती. त्यामुळे इथं राहणारे अधिकारी आणि कर्मचारी तोंड दाबून मुक्यांचा मार सहन करतायत. मात्र झी हेल्पलाईन या कर्मचाऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही. या घरांची डागडुजी होईपर्यंत झी हेल्पलाईन याचा पाठपुरावा करतच राहील. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.